चिल्ली येथे बंजारा समाजाच्या वतीने तीज उत्सव थाटामाटात संपन्न. चिल्ली ग्रामीण भागातील परंपरा आता शहरी भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात श्रावण महिन्यामध्ये तीज उत्सव साजरा करण्यात दिसत आहे. तसेच आज चिल्ली येथे तीज उत्सव निमित्त बंजारा समाजातील महिला पारंपरिक वेशभूषा परिधान करण्यात आली होती. यावेळी पारंपरिक नृत्य सादर करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते दीपक कांबळे यांनी बदलापूर व कलकत्ता या ठिकाणी ज्या महिलांवर घटना घडल्या त्या संदर्भात मुलींना मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षा API Sarika Raut यांनी मुलींना मार्गदर्शन करतेवेळी असे सांगितले की, मुलींनो कष्ट करा, मेहनत करा व आपलं एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करा व मेहनत करून चांगल्या ठिकाणी नोकरीला लागा, आपल्या आई वडिलांचे नाव उज्ज्वल करा व मोबाईलपासून दूर राहा असे सांगितले. लोकगीताच्या माध्यमातून संत सेवालाल महाराज यांना वंदन करण्यात आले. महिला तरुणींनी डोक्यावर घट घेऊन मिरवणूक काढली. बंजारा नृत्य आदीसह समाज बांधव उपस्थित होते. उत्सवाचे आयोजन उत्कृष्टरित्या करण्यात आले. त्यामुळे सहभागी आणि उपस्थितांच्या मनाला आनंद मिळाला. तीज उत्सवाने ग्रामीण परंपराची जपणूक केली गेली असून लोकांच्या एकत्र येण्याच्या भावना अधिक छान पाहावयास मिळाल्या. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष API Sarika Raut, प्रमुख पाहुणे दीपक कांबळे, सविता चंद्रे, संध्या पवार, पोलीस पाटील गोविंद राठोड, बळीराम राठोड, सरपंच सुरेश राठोड, उपसरपंच अर्जुन राठोड, अशोक जाधव, अविनाश जाधव, सय्यद गफूर, सूत्रसंचालन युवराज जाधव, ग्रामपंचायत सदस्य, तर आभार प्रदर्शन आकाश राठोड यांनी मानले.
त्या महामानवांनी कार्य केले, त्या सर्व महामानवांना सर्वप्रथम मी वंदन करते. आदरणीय मंच आणि आयोजक यांनी मला की तुमची बंजारा कमिटीची लोक परंपरा, लोकसंस्कृती, लोकनृत्य तिन्ही याच्यामध्ये आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये मला आयोजित केले, त्याच्यामध्ये मी तुमच्यामध्ये थोडं सहभागी होऊ शकले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करते. मी खूप मोठ्या प्रमाणात आज.
या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाहता तर पेहरावामध्ये हा सण अतिशय आनंदाने, उत्साहाने, मजेशीर साजरा केला जातो. परंतु या पुढच्या वर्षी आपण हा सण, मी सुद्धा येईन या ठिकाणी, की हा आपण परंपरेनुसार साजरा करू. आपली भाषा, आपला पेहराव हा विसरता कामा नये. हा आपण या बंजारा समाजाची लिपी भाषा कशी करता येईल यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. समाजाचे जे थोर नेते आहेत त्यांना सुद्धा याबाबत आपण हट्ट धरला पाहिजे की बंजारा समाजाची जी लिपी आहे, बंजारा जे गोर बंजारा समाज सण अतिशय पारंपरिक आणि रूढी परंपरा घेऊन हा सण साजरा केला जातो. या सणामध्ये प्रत्येक गावामध्ये, मग ज्या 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 गावामध्ये बंजारा वस्ती असतील, आता तांडा म्हणते, आता तांडा म्हणणं आपण सोडून द्यायचं आहे. बंजारा वस्ती किंवा त्याला वसंतनगर, जय सेवालाल नगर, सामकी माता अशा प्रकारची नावं देऊन हे तांडा आपण नाव बंद करू आणि यानंतर ज्या गावामध्ये आपण राहतो त्या गावात हा सण डफडी वाजवून आणि लहान मुलाच्या नावाने आपण त्या गहू टाकून तीज टाकून हा सण साजरा केला जातो आणि 9 दिवसपर्यंत आपण अतिशय आनंदाने उत्साहाने हा सण साजरा करतो. आणि 9व्या दिवशी त्या पूजा अर्चा रात्री करतात आणि त्यानंतर 10व्या दिवशी या तीजाचं विसर्जन असते. तीजाचं विसर्जन करताना सर्व गावातील मंडळी एकत्र येऊन म्हणजे आपल्या आपसातील वाद कोणताही न विसरता, वाद कोणताही न करता सर्व गाव समूहाने एका ठिकाणी येऊन मोठ्या उत्साहाने हा सण साजरा केला जातो. तर या ठिकाणी माझ्या महिला भगिनी आहेत, बाल मैत्रिणी आहेत, पुरुष आहेत आणि माझ्या वडीलधाऱ्या मंडळी सुद्धा आहेत. बंधूंनो, हा सण आपण परंपरेनुसार अतिशय जोमाने आणि परंपरानुसार जो ड्रेस असतो आपला, जो पेहराव असतो, ते घालून साजरा करायला पाहिजे.